विनंती करतो की त्यांनी
ज्ञानेश्वरीच्या प्रमाणानुसार ज्ञानोबाराय महाराज म्हणतात त्या भक्तांसाठी मला अवतार घ्यावा लागला. बरोबर आहे की नाही? मग अशा या सगळ्या समागमामध्ये, देवतेमध्ये, देवतेच्या चमत्कारांमध्ये, देवतेच्या उपस्थितीमध्ये, देवतेच्या अपरोक्ष अनुभूतीसाठी आपल्याला कुठल्या तरी एका जीवित माणसाचं सहकार्य लागतं, निमित्त लागतं. आणि या समारंभाच्या, या उत्सवाच्या, या कार्यक्रमाच्या, या सगळ्या संत समागमाच्या या क्षणाची पुण्याई मी आमचे ज्येष्ठ बंधू अनुप भैयांच्या चरणी समर्पित करतो. टाळ्या वाजवा. आता खरं तर व्याख्यानाची मर्यादा असते. व्यासपीठावर विराजित असलेल्या सर्वात ज्येष्ठ व्यक्तीचं नाव घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतर सगळी पुढे सुरुवात करावी लागते. म्हणून मी आमची नावं आणि व्यवस्था लावली. मला तरी वाटतं की भैया तुमची परवानगी न घेता मी एक फार मोठं वाक्य बोलतो की गजानन महाराजांच्या नावाने, संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या नावाने शिस्तप्रियता जी लागलेली आहे ना, मग ती शेगाव संस्थानंतर जर समजा तो कडकपणा भाऊ महाराजांनंतर, निळकंठ भाऊ नंतर जर कोणात पाहिला असेल तो तो तुमच्यात पाहिला आम्ही. आणि हो, माझा आणि शेगाव संस्थानाचा चांगला संबंध आहे म्हणून विनाकारण कौतुक करत नाही. आणि तसे म्हणजे बोलण्याच्या बाबतीत मी जरी नम्र वाटत असलो तरी हे लक्षात ठेवावं, मी नाथपंथी आहेत आणि आम्ही नाथपंथी लोक आहे ना, फार शांत असतो. ज्यांना कळलं त्यांनी डबल टाळ्या वाजवा. आणि त्यातल्या त्यात मी आदित्यनाथजींचा भाऊ आहे, त्यामुळे माझ्यासारखा तर शांत माणूस कोणीच नाहीये, हे धमकी वजा विनंती करून सांगतो. परत एकदा टाळ्या वाजवा. समर्थ सद्गुरू दत्तगिरी महाराजांच्या या संजीवन समाधी स्थानावर एका व्यक्तीचा संकल्प निर्माण होतो. एका साधुवृत्तीच्या माणसाला साधूच्या जागेचं, साधूच्या समाधीचं, साधूच्या संजीवनाचं महत्त्व असतं, ते आपण सगळ्यांनी पाहिलं. आपण मोठ्या प्रमाणात इथे एकत्रित आले. मी तर असं पण ऐकलं की शेवटल्या दिवशी 35,000 ताटं इथे रचल्या जाणार आहे, भोजन पंक्ती बसणार आहे. खरंच हा चमत्कार असतो आणि त्याची पुण्याई जर कुठेतरी असेल तर ती संतांच्या चरित्रात असते. म्हणजे परत उद्या समर्थ सद्गुरू दत्तगिरी महाराज, म्हणजे परत मी अतिशय सांभाळून बोलतोय, कारण की आम्हा सगळ्यांवर अजूनही बरं का, म्हणजे जरी मी योगी निरंजननाथ गुरु शांती असलो आणि काय ते वेगवेगळ्या उपाधी असल्या तरी अजूनही सनतजी भैया मेरे पीछे हैं और हम आज भी उतना ही आदर करते हैं. भैया जी ने अभी थोड़ी देर पहले कहा कि आपका और मेरा संबंध जो था वो बड़ा पुराना था. भैया जी उस समय भी आपका आशीर्वाद था, आदर था और आज भी है और इस शरीर के आखिरी श्वास तक के वो रहेगा, ये सदगुरु गजानन महाराज की कसम खाकर कहते हैं.
असो, मला विषय दिला गेला आणि मला वेळ सांगितला गेली. एक तर काय, महाराज लोकांना माईक द्यायचा नाही, दिला तर त्यांना 1.5 तास बोंबलायची सवय असते. आणि आम्ही महाराज असल्यामुळे तुम्ही सगळेजण मूर्ख आहे असं समजूनच आम्ही बोलत असतो. म्हणजे काय, वारकरी संप्रदायाचं एक वैशिष्ट्य आहे. आमचे गर्जेबुवा इथे बसलेले आहेत. वारकरी संप्रदाय हा टेन्शन घेणारा संप्रदाय नाही बरं का. तर आनंदाचे डोही आनंद तरंग नाही का, खेळी आहे आपल्यात सगळी. अखंड नाथ संप्रदायामधून एक संप्रदाय प्रकाशित झाला, त्याचं नाव होतं वारकरी संप्रदाय. नाथ संप्रदाय हा तसा लोकसंप्रदाय, म्हणजे मच्छिंद्रनाथांपासून गोरखनाथांपर्यंत सगळ्यांनी शेवटल्या व्यक्तीपर्यंत जाऊन धुना स्थापित केले, लोकांशी संबंध केला. ही गोष्ट वेगळी आहे भारती महाराजजी की आज नाथ संप्रदायाची सगळी विकृतता महाराष्ट्रात दिसून पडते. करणी ठीक करायची आहे, पण आमचे नाथ संप्रदाय लोक आजकाल करणी कांड करायला जातात. असो, परंतु आपल्याला नवल वाटेल की समर्थ सद्गुरू गजानन महाराजांचा आणि नाथ संप्रदायात सुद्धा प्रचंड मोठा संबंध आहे. गजानन विजय ग्रंथामध्ये आपल्याला पहिल्या अध्यायामध्ये महाराजांचं प्रगटीकरण दिसून पडतं. पारायण म्हणजे काय ही गोष्ट जर मी फक्त 10 मिनिटात सांगू शकलो तर मला तरी असं वाटतं की सनतजी मला शाबासकी देतील आणि त्यांचा आम्हाला बोलवण्याचं सार्थक होईल. काय असतं की आपल्याला कोणीतरी व्यक्तीने बोलवलेलं आहे, आपण मोठ्या पदावर आहोत म्हणून बोलवलेलं नाही बरं का. दोन उद्देश असू शकतात. एक, आपल्याला बोलवण्याच्या पाठीमागे त्यांचा काहीतरी उद्देश असू शकतो आणि आपल्या येण्याने त्यांनी बोलवलेल्या त्यांच्या लोकांसाठी काहीतरी संवाद निर्माण होत असेल तर तो असेल. मला तरी वाटतं म्हणून मी माझ्या बुद्धीचा उपयोग जी ज्ञानेश्वर महाराजांच्या कृपेने आम्हाला मिळाली त्याचा उपयोग इथे करावा. सर्वात पहिले तर पारायण म्हणजे काय याचा अर्थ आपण समजून घ्या. फार जास्त जड बोलणार नाही. पारायण म्हणजे काय? सकाळी सकाळी बोंबलत उठायचं, घरच्या सगळ्या लोकांना सांगायचं कोणी मला शिवाचं नाही, लवकरात लवकर पाणी आणून ठेवा, मंदिरापाशी कोणी भटकाचं नाही, दिवा व्यवस्थित लावून ठेवजो, घरात कोणालाही कल्ला करू देऊ नको, कारण काय मी पारायण करणार आहोत. म्हणजे घरातल्या लोकांना आनंद व्हायच्या ऐवजी प्रेशरच येतं का हे पारायणाला बसतंय. बरं, गमतीचा भाग असा आहे बरं का, मी तुम्हाला हसवायसाठी बोलत नाही, मी जे बोलतो ते प्रमाणभूत बोलणार. तुका म्हणे सत्य सांगोत सांगोत येतील राग येवो. आणि काही काही लोकांचं पारायण फार सुंदर असतं, म्हणजे पाहायला पाहिजे ना, म्हणजे ते वेळ पडली तर त्या पारायणाच्या ग्रंथातून देव सुद्धा येऊन पाहता की याला काय काम आहे म्हणून गुरगुर करतोय, आहे की नाही खरंच? बरं, इतके वर्ष लोक पारायण करतात आणि यांना जर विचारलं ना की का हो चौथ्या अध्यायामध्ये काय झालं, नाटकच भरपूर असतात बरं का. पारायण या शब्दाचा अर्थ आहे पर आयण, म्हणजे दुसऱ्याची वागणूक, एखाद्या पवित्र व्यक्तीची वागणूक ही आपल्या समीप येणं. गजानन महाराजांचं चरित्र आम्ही का बरं वाचायचं? सोपं आहे. पोराले नोकरी लागन, सुनबाई चांगली वागन, सुनबाई पारायण करते, सासू चांगली वागन, दोघी मिळून पारायण करते का या घरातले दिलेलं आहे. त्या घटनांचं अनुकरण कसं करता येईल, त्या घटना जर आपल्याला पाठ झाल्या तर त्या घटना जरी त्या काळी त्यावेळेस त्या लोकांसोबत घडल्या असतील तरी पारायणामुळे, ते वाचल्यामुळे त्या माझ्यासोबत सुद्धा घडू शकतात बरं का. उदाहरण देऊ का? दुसऱ्या अध्यायामध्ये काय आहे गजानन विजय ग्रंथाच्या? म्हणून माझी सनदजींना विनंती असते की असे महान महंत बोलवत जा, असे पाहुणे बोलवत जा की ज्यांचा बोलवलेल्या संताशी त्या संताच्या ग्रंथाशी काहीतरी संबंध असेल, नाहीतर कार्यक्रम मराठी असो. गजानन विजय ग्रंथाच्या पहिल्या अध्यायामध्ये गजानन महाराज प्रगट होतात. त्यावेळेस त्यांचं वय 16 वर्षाचं असतं. पांढरी बंडी अंगात घातलेली असते, बरोबर आहे. गौरवर्ण होता महाराजांचा. महाराज अजानबाहू होते आणि अतिशय दिसायला सुंदर होते. ते काय करत होते मी सांगणारच आहे, पण मला असं मानात हलवा म्हणजे कोणतरी ऐकतंय म्हणून. आणि मी तुम्हाला सांगतो की आपल्या आजूबाजूला चार लोक बसले असले ना, इकडे चार आणि इकडे चार, असं समोरचा बोलत असलं की असं असं करायचं, म्हणजे या आजूबाजूच्या लोकांना कळतं का आपण हुशार आहोत. याला उत्तम श्रोता असल्याची खूण म्हणतात बरं का. पहिल्या अध्यायामध्ये गजानन महाराजांचं प्रगट स्थान आजही तिथे आहे. आजही गजानन महाराज संस्थानाने तिथे प्रगट स्थान म्हणून छोटंसं एक स्मृती उभारलेली आहे. गजानन महाराज जेव्हा प्रगट झालेले आहेत त्यावेळेस ते शीतावरचं अन्न खात होते, म्हणजे पत्रावळी फेकलेल्या ज्या होत्या ना त्याच्यातलं अन्न जमा करून खात होते. मग आता ते कोणी पाहिलं? संकटाच्या विरुद्ध बंकट. संकट जो असतो ना त्याला कधी संत दिसत नाही बरं का. जो बंकट होता है, फिक्स होता है, जो स्वतःच्या निर्णयावर पक्का असतो त्याला बंकट म्हणतात. काही काही लोकांना हे माहीतच नाही वैकुंठाचा अर्थ काय. बाबांच्या चरणी नतमस्तक होतो आपण, कैलासपीठात अधिष्ठानात आहात आमचे, आप प्रत्यक्ष हनुमानजी महाराज हो. लेकिन वैकुंठाचा अर्थ कोणाला माहित असेल तर सांगा बरं का. वैकुंठ म्हणजे काय? भगवंताचं स्थान, बरोबर आहे. शब्द बरोबर आहे. वैकुंठ म्हणजे काय? अहो जिथे तुमची बुद्धी, त्या बुद्धीचे कंगोरे, तुमचे तर्क, त्या तर्कावर लावलेली तुमची व्याख्या, हे सगळं कुंठित होतं. त्याच्या पलीकडे जे आहे ते वैकुंठ.
सांगता येत नाही नक्की काय आहे, म्हणून ते भगवंताचं वैकुंठ झालं. तसंच या बंकटाला सर्वात पहिले ती मूर्ती दिसली, सगळ्यांना दिसली नाही बरं का, हे पहा लक्षात घ्या. गजानन महाराज सगळ्यांना दिसले नाही, अनेकोत्तम लोकांना, 99.99% लोकांना एक 16 वर्षाचा मुलगा पांढरी भांडी घालून असलेला गोरापान शीतावर म्हणजे पत्रावळीवरचं अन्न खाताना दिसलं, त्याच्यात गजानन फक्त बंकटला दिसला. टाळ्या वाजवा. म्हणजे जे नाही ऐकत त्यांना सुद्धा समाधान असतं आणि जे झोपले ते उठतात नाही का, म्हणून टाळ्या वाजवायला लावायच्या. कीर्तनामध्ये जो स्थान असतो ना, विठ्ठल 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 विठ्ठल, तो तेवढ्यासाठी असतो की चालू असलेली शब्दभाषा आणि कीर्तनातला रंग, त्याची चाल ती पुनश्च पुनश्च आपल्याला भेटावी. असो, बंकटाला गजानन महाराज दिसले आणि त्यांनी विनंती केली की ताट आणून देतो, आपण जेवण करावं. गजानन महाराज फार जास्त बोलत नव्हते. आजकाल म्हणजे महाराज लोकांच्या व्याख्या सुद्धा बिघडलेल्या आहेत बरं का सगळ्या, मग ते पण अजून सांगणं आवश्यक आहे, पण तो विषय नंतरचा. आणि अक्षरशः गजानन महाराजांनी आपल्या पत्रावळ्यांवरचं ते उरलेलं शीतच खाणं सुरू केलं. बरोबर का? आजही आपण ताटात जेवत असताना अन्न जर टाकत असू तर या पहिल्या अध्यायाचा आणि तुम्ही बंकट होऊन तुम्हाला गजानन दिसण्याचा काही एक संबंध नाही, म्हणून टाळ्या वाजवा. पारायणामधून काय घ्यावं? अहो, आपल्या गजानन महाराजांनी, आपल्या बापांनी, आपल्या अवतारी पुरुषांनी, आपल्या समर्थांनी, आपल्या सद्गुरूंनी, आपल्या देवानी, आपल्या महादेवानी, आपल्या विष्णूनी, आपल्या परमविष्णूनी, शेगाव निवासीनी, टाळ्या वाजवा ना, एवढं सगळं बोलतोय तर एवढे सगळे नावं दिलेत गजानन महाराजांना, बघा बरं का. त्यांनी जर त्या अन्नाचा अपमान केला नाही, त्यांनी त्या अन्नाला पूर्ण ब्रह्म म्हणून सेवन केलं, तर मी माझ्या आयुष्यात एवढे पारायण करतोय आणि पारायण करून सुद्धा मला जर अन्नाची किंमत नसेल तर पहिला अध्याय वाया गेला. तदनंतर महाराजांना पाणी लागेल म्हणून बंकट बुवा आमचे त्रासदीत झाले, त्यांना टेन्शन आलं आणि बंकट महाराज म्हणतात, महाराज पाणी लावू क्या? आणि गजानन महाराज म्हणतात, पहा बरं का, सुंदर ओवी आहे, अन्न खाल्लेले देहाने. अन्न कोणी खाल्लं? मी नाही खाल्लंय, गजाननाने नाही खाल्लंय, या देहाने खाल्लंय, त्यामुळे या देहाला पाणी लागेल बरं का. किती सुंदर ओवी आहे. दास गणूच्या ठेवा वरद करा माथा. पहा बरं का, त्या दासगणू महाराजांनी कधीही गजानन महाराजांना पाहिलेलं नव्हतं. हे दासगणू महाराज कोण?
पहिले पोलीस डिपार्टमेंटमध्ये होते, मग साईबाबांची खोड काढायची, साईबाबांना बदनाम करायचं. म्हणजे दासगणू महाराजांना एक छंद होता बरं का, ते तमाशा छान लिहायचे, कवित्व करायचे, शाहीर होते. आणि काही नतद्रष्ट लोकांनी त्यांचा आधार घेऊन साईबाबांना बदनाम करायचा प्रयत्न केला. हे साईबाबांचा बदनामी करण्यासाठी तिथे गेले आणि साईबाबांनी सगळ्यांवर कृपा करण्याच्या ऐवजी फक्त दासगणूकडे नजर टाकली. माहित होतं काय कोणाला? साईबाबा पिक्चर पहा की कधीतरी. तुम्ही शाहरुख खान पाहता, त्याला आम्ही काय करणार आहे? पहा ते पण काय हरकत नाही, परंतु हे पण पिक्चर पहा ना. वाल्याचा वाल्मिकी होतो, अंगुलीमालचा साधक होतो, तसं आजच्या युगामध्ये रेड्याची समाधी होते ज्ञानोबांच्या कृपेने. आणि अगदी तसंच एका साईबाबांच्या नुसत्या नजर स्पर्शाने गणपत पोलिसाचा दासगणू होतो. ही आत्ताची कथा आहे बरं का. आणि या दासगणू महाराजांची पुण्याई काय, तर साईबाबांच्या 13 आरत्यांपैकी ज्या 8 आरत्या आहेत त्या दासगणू महाराजांनी लिहिलेल्या आहेत. नवे नवे शिर्डी माझे पंढरपूर, साईबाबा रमावर. आणि मी हे स्पष्ट सांगू देतो बरं का, आजकाल काही ती एक मुवमेंट चालू झालेली आहे की साईबाबा आमचा देव नाही, साईबाबा मुसलमान आहे. हम नाथपंथी इस व्यासपीठ पर उतने ही आधिकारिकता से कहते हैं कि साई बाबा हिंदू है. महाराज की. आणि मी त्याचा पुरावा देतो. फार मोठं स्टेटमेंट करतोय बरं का. ते काय मुसलमान आहे, चांदमी आहे, फालतूची बडबड बंद करायची. आम्ही आजही त्यांना साईनाथ महाराज म्हणतो आणि तुमचा सुद्धा संबंध आहे. या इथे बसलेल्या प्रत्येक माणसाचा साईबाबांशी नातं आहे. सांगतो का बरं? पहिले पहिला अध्याय पूर्ण करून घेऊ, विषय सोडून बोलणार नाही. त्या दासगणू महाराजांनी गजानन महाराजांचं चरित्र लिहिलं आणि ते चरित्र लिहित असताना त्यांना जेव्हा विनंती केली गेली की आपण गजानन महाराजांचं चरित्र लिहाल का, आपल्याला वाणी कुठून प्राप्त झालेली आहे? साईबाबांकडून, एका संतांकडून आपल्याला वाणी प्राप्त झाली, आपली वाणी सिद्ध आहे. या सिद्ध वाणींचा आधार आम्हाला गजानन महाराजांचं चरित्र लोकांना सांगण्यासाठी कराल का? त्यावेळेस दासगणू महाराजांनी स्पष्टपणे सांगितलं, जोपर्यंत मला प्रचिती येत नाही, जोपर्यंत मला अनुभव येत नाही, तोपर्यंत तुम्ही काही जरी सांगाल तरी मी ते लिहिणार. आणि पहिल्या अध्यायामध्ये दासगणू महाराज म्हणतात की काही शेगावची मंडळी माझ्याकडे आली, मी त्यांना असं इतक्या ठोकपणे जेव्हा सांगितलं तेव्हा 3 दिवसाच्या आत मला अनुभव आला की हा गजानन म्हणजे सामान्य नाही तर प्रत्यक्ष गजानन गणपती आहे.
आणि अशा पद्धतीने दासगणू महाराज तयार होतात बरं का चरित्र लिहायला. आणि नवलाचा भाग असा आहे की त्या ग्रंथामधलं एक सुंदर वाक्य आहे बरं का, की हा जो ग्रंथ आहे ना, या ग्रंथातली प्रत्येक ओवी ही गजाननाच्या कृपेने परिपूर्ण भरलेली आहे. गजानन महाराजांना आपण कोणाचा अवतार मानतो? थोडं जोरात तिकडून जर आवाज आला तर म्हणजे मला म्हणता येईल एवढे चांगले लोक बोलावलेत. गणपतीचा अवतार म्हणतो, माहित आहे का? दासगणू महाराज आम्हाला एका ठिकाणी म्हणतात की या ग्रंथाची प्रत्येक ओवी जेव्हा तुम्ही म्हणता ना, तेव्हा गजानन रूपी या गणपतीला तुम्ही दुर्वाचा जोड वाहण्याची पुण्याई मिळते. किती सुंदर आहे ना. आणि त्याच्यातलं अजून एक प्रमाण पण सुंदर आहे. पहिल्या अध्यायामधली 38वी ओवी आहे बरं का. पहिल्याच अध्याय घेतो बरं का महाराज. दासगणू महाराज म्हणतात की या ग्रंथाचं ज्या ज्या घरी पठण होईल ना, त्या त्या घरात कुठेही भूतबाधा होऊ शकत नाही. दुसऱ्याची कुठली कर्मद्वेष्टा सुद्धा प्रवृत्ती प्रवेशित करू शकत नाही, कारण की या ग्रंथातला प्रत्येक शब्द न शब्द प्रत्यक्ष महादेव रूपी गजानन आहे. पहिल्या अध्यायामध्ये गजानन महाराज प्रगट झाले, अन्नाची किंमत कळली आहे आणि मग ते जल आणायला बंकट स्वामी जातात आहे, तर गजानन महाराज म्हणतात त्या नालीतलं जल घ्या. बंकटला नवल वाटतं. पहा बरं का, मी फार सांभाळून बोलतोय, ते सांभाळून बोलणं तुम्ही पण तेवढ्याच सांभाळून घ्या बरं का. आणि ते बंकट स्वामी महाराज त्या नाल्यापाशी जातात, कारण की संतांची ऑर्डर आहे ना. आणि त्या नाल्यामध्ये गेल्यावर जेव्हा ते लोटा टाकतात तेव्हा ते गढूळ पाणी पवित्र होतं. आणि आम्हाला इथे बसले बसले सुद्धा बिसलेरीच्या बॉटल लागतात. सद्गुरु गजानन महाराज की. एकच माणूस उत्साही दिसून आला तिथं खांबापाशी बसलेला. ए काय खरंच लक्षात ठेवा बरं का, भक्तासाठी कधी व्यत्यय नसतो, भक्तासाठी प्रत्येक वेळेस प्रमाण असतं. संकट दुसऱ्याला असतात, आपल्याला नाही. पहिला अध्याय परिपूर्ण झाला, गजानन महाराज निवासाला आले. दुसऱ्या अध्यायात काय झालं पहा बरं का. पहिल्या अध्यायामध्ये आम्हाला अन्नाची किंमत सांगितली, आम्हाला हे पण कळलं की गजानन प्रत्येकाला कळत नाही, कुठेतरी बंकटाची समर्पितता असावी लागते. आपण आयुष्यभर गजानन बनायचा प्रयत्न करू नये, पण आपण बंकट बनायचा प्रयत्न नक्की करावा बरं का. बरं, अजून एक कथा आहे. लोक म्हणतात की कुठेही संकट जर आलं आयुष्यामध्ये तर गुरुचरित्रातला 14वा अध्याय वाचावा. ऐकलंय का कोणी कोणी हे? किती शांत लोक आहेत, हातही वर करत नाही, म्हणजे काय, इतके चांगले लोक अनुभव आणले. असं म्हणतात की ज्याच्या आयुष्यात संकट चालू आहे त्यांनी गुरुचरित्रातला 14वा अध्याय वाचावा. आणि जर समजा तुम्ही पाहिलं तर 14वा अध्याय मला पाठ आहे. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करी अति विषेका एक चित्ते परियसा जय जय आजी जगद्गुरु परमूर्तीचा अवतारू अविद्यामाय दिशी नुरू वेदा गुजर तुझी महिमा विश्वव्यापक तुझी विजू ब्रह्मा विष्णू व्योम केशी धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया.
असं लोकांनी टाळ्या नाही वाजवल्या तर आपल्याला सांगावं लागतं वाजवा. नाही, सध्या दत्त चालू आहे, विश्वरूपावर येऊ आपण, 2 मिनिटं थांबा. महाराजांना वाट पाहायची सवय नाही. व्याख्यानाचा, प्रवचनाचा आणि व्यासपीठाचा नियम आहे, वक्ता बोलत असताना कोणीही व्यत्यय आणू नये. बरोबर आहे स्वामी? वो व्यास गद्दी का अपमान होता है. ये बात अलग है, यहाँ पर व्यास खड़े हैं और व्यास जी का व्यास अगर ना समझे तो सब अभ्यास है. बराबर है? बोलिए समर्थ सद्गुरु गजानन महाराज की
जय.
तर दुसऱ्या अध्यायामध्ये आम्ही येतो आणि दुसऱ्या अध्यायामध्ये काय होतं, गजानन महाराजांची सागरमोपचारे पूजा होते आहे, वेगवेगळ्या पंक्ती बसतात आहे, गजानन महाराजांना पितांबर घातलं चालू आहे, चंदनाचे आंघोळ चालू आहे, अष्टगंधाची भरजरी चालू आहे आणि एक व्यक्ती गजानन महाराजांना म्हणजे त्याला प्रदोष सोडायचा असतो. बरोबर आहे का? बरोबर आहे ना? अहो म्हणूनच तर बोलतो पारायण करा, म्हणजे प्रत्येक अध्यायात काय काय ते चालू माहीत पडेल. 14व्या अध्याय गुरुचरित्र वाचला की संकट निरसन होतं असं म्हणतात. परंतु तुम्हाला अजून एक गंमत सांगतो, गुरुचरित्रातला नर्मदेचा एक अध्याय, बरोबर आहे? ओंकारेश्वर क्षेत्री साक्षात दर्शन नर्मदेचे भक्ता, नर्मदेचे भक्ता, बरोबर आहे? अहो तुम्हाला गुरुचरित्रातला 14वा अध्याय नाही वाचायचा नका वाचू, पण ज्याला रात्रीचे स्वप्न पडतात, ज्याला कुठेतरी भीती वाटते, ज्याला असं वाटतं की उद्या आपल्यावर संकट येणार आहे, त्याने नित्यपणे नर्मदेचा आणि गजानन महाराजांचा हा 14वाच अध्याय रोज वाचला तर त्याच्या आयुष्यात कुठेही संकट येणार नाही. ही माझी लेखी ग्वाही आहे. फक्त एक लक्षात ठेवा बरं का, गजानन महाराजांच्या आरतीमध्ये एक खूप सुंदर ओवी आहे. अनुप भैया तुमची परवानगी घेऊन म्हणतो, जिकडे पहावे तिकडे तू दिससी नयना. देव कधीच कुठल्या ग्रंथात नसतो, देव कधीच कुठल्या मंत्रात नसतो, देव कधीच कुठल्या साधनेत नसतो, तो सदैव तुमच्या मनात असला पाहिजे. त्यामुळे गजानन महाराजांची एक सवय होती, ते असे दोन बोटं वाजवायचे आणि ते राम बैतू राम बैतू म्हणजे राम नामाचा जप करायचे. आणि फार तसं पाहिलं तर फार कमी वेळा गण गण गणात बोते गिण गिण गिणात बोते असं म्हणत राहायचं. याच्यावरून सुद्धा आम्ही काय शिकलो पाहिजे, जरी संत झाला तरी नाम घेणे तयाला, बरं का. या संतांनी सुद्धा आपल्याला एकच सांगितलं की ते संत जरी असले ना तरी त्यांनी नाम घेणं कधी सोडलं नाही. आणि या संतांना एक गोष्ट प्रचंड आवडते बरं का, आणि ती कुठली, त्यांना नाम घेतलेलं आवडतं. आणि गजानन महाराजांच्या बाबतीत एक गोष्ट फार साक्षीची आहे बरं का, रामाचं नाव घेतलेलं सुद्धा बाबांना फार आवडतं. मला अजूनही आठवतं, पाटलाला कुत्रं चावलं, बरोबर आहे का?
भक्त कसा असला पाहिजे? सेवा हा विषय महाराजांनी मला सांगितला घ्यायला, बरोबर आहे महाराजजी? या सेवाभावामधला शेवटलं एक प्रमाण सांगतो पारायणामधलं बरं का. म्हणून मी या कथा का बरं सांगतो, मी बाहेरची कुठली कथा सांगितली नाही. मी तुम्हाला म्हणजे माझ्याकडे जर समजा 3 दिवस दिले तर मी प्रत्येक अध्यायाच्या प्रत्येक ओवीचा एक अर्थ सांगू शकतो. पाटलाला कुत्रा चावलेला आहे, पाटलाला माहीत पडलं की आपलं मरण आता समीप आहे. त्यावेळेस 14 इंजेक्शन एवढे फेमस नव्हते, त्यावेळेस कुत्रे चावायचे नाहीत म्हणा. पण पाटलाला जेव्हा माहीत पडलं की आता आपल्याला कुत्रा चावलेलं आहे, आपल्याला वेदना होतात आहे, त्यावेळेस पाटील गजानन महाराजांकडे येतात. महाराजांना सगळं माहीत असतं बरं का. या साधूंची खासियत राहते की त्यांना सगळं माहीत राहतं, पण तरी ते दाखवतात की मला काहीच माहीत नाही. म्हणून आत्मनिवेदन नावाची एक भक्ती पण आहे बरं का, ज्याच्यामुळे तुम्ही भगवंताशी, साधू संतांशी संवाद साधू शकलो पाहिजे. आणि पाटलाला ज्ञान म्हणजे गजानन महाराज उत्तर काय देतात? पाटलांचं उत्तर काय असतं? नवे महाराज, हा देह तुमचा आहे, हा तुम्हाला समर्पित आहे, तुम्हाला जो वाटतो तो तुम्ही निर्णय घ्यावा. टाळ्या अर्धवटच वाजलेल्या आहेत, सुरू केलं ना कोणतरी. पहा बरं का, गजानन महाराजाच्या संगतीतला राहिलेल्या बंकटाला सुद्धा महाराजांचं वेड लागतं. गजानन महाराजांच्या संगतीत राहिलेल्या पाटलाला पहिले उपवास केला त्यांनी, विहिरीवर पाणी प्यायला गेले, महाराजांना हाकललं आणि ज्यावेळेस महाराजांनी पाणी आणलं तेव्हा या पाटलाच्या दगडरूपी हृदयामध्ये सुद्धा पाणी आलं. भक्तीचा झरा पाटलाच्या मनात आला आणि तोच पाटील महाराजांच्या संगतीत राहून किती बदलला असेल हो, की आता कुत्रं चावलेलं आहे, आपलं आयुष्य शेवटावर आलेलं आहे. तो कुठेही म्हणत नाही की महाराज मला वाचवा, तो म्हणतो महाराज तुम्ही निर्णय घ्या. आणि पहा बरं का, जेव्हा जेव्हा महाराजांना आपण महाराजांची मर्जी म्हणतो, आपण पुष्कळदा काय करतो, देवाला मागतो बरं का, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. खरी प्रार्थना काय आहे माहिती आहे? महाराज तुम्हाला जसं योग्य वाटतं तसं करा बरं का. त्याचा परिणाम काय होतो माहित आहे का? अहो, या पाटलाच्या शेवटल्या क्षणी, या पाटलाच्या शेवटल्या क्षणी कीर्तनापर्यंत नवे नवे या पाटलाचा शेवटला श्वास जाईपर्यंत समर्थ सद्गुरू कैवल्य साम्राज्ञ चक्रवर्ती गजानन महाराज तिथे पूर्ण वेळ उपस्थित राहतात. काय भक्ताचं नशीब असेल बरं का, प्रत्यक्ष देव मृत्यूच्या वेळेस उभा राहतो. एवढी समर्पितता या पारायणामधून, त्या अध्यायामधून आम्ही शिकावी. अजून एक अध्याय असा वक्ता तुम्हाला भेटणार नाही बरं का. ज्या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याच कार्यक्रमाच्या बाबतीत तेवढंच बोलून जायचं. आपल्याला गजानन महाराजांनी बोलवलं. हा, अजून एक गोष्ट सांगतो बरं का, आपल्याला गजानन महाराजांनी आणि अनुप भैयांनी बोलवलं बरं का, हे विसरू नये. टाळ्या वाजवा.
हा सोर्स कधी नाही सोडायचा बरं का. सिंचन करिता मुळ वृक्ष ओलावे सकळ. मुळाला कधी पण पाणी घालायचं, बाकी शाखा पल्लव येऊन जातं. अजून एक गंमत आहे, मी नाव नाही घेत बरं का, पण तुम्ही अध्याय ओळखायचा आणि जो अध्याय ओळखेल त्याला 500 रुपये नगद बक्षीस. नाही अनुप भैया, अशा स्पर्धा ठेवल्या पाहिजे, कारण की पारायण करून इतके वर्ष पारायण करून आपल्याला ओव्या पाठ होत नाही, आपल्याला अध्यायामध्ये काय आहे हे पाठ होत नाही, म्हणूनच देवाची सुद्धा आपल्याकडे पाठ असते. ते मुद्दामून एका गरीब माणसाला विहिरीमध्ये त्या काळी माहिती आहे ना, सुतळ्या मारून दारू टाकायचे. ती दारू नाही, काय म्हणतात त्याला आपण, बारूद टाकायचे आणि विहीर फोडून पाणी.